ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. RPIचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त कीर्तन आणि नेत्र तपासणी शिबिर आयोजित करून आध्यात्मिक आणि सामाजिक कार्याचा मिलाप घडवून आणण्यात आला, असं प्रतिपादन हरिभक्तपरायण शालिनीताई देशमुख इंदोरीकर यांनी केलं आहे. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील माजी नगरसेवक आणि RPIचे आठवले गटाचे जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र थोरात यांच्या वाढदिवसानिमित्तानं देवळाली प्रवरा बाजारपेठ इथे पार पडलेल्या कीर्तन सोहळ्यामध्ये शालिनीताई देशमुख या बोलत होत्या. समाजासाठी काहीतरी करण्याची धडपड ठराविक व्यक्तींमध्येच असते. सुरेंद्र थोरात हे नेहमीच दीनदुबळ्यांच्या मदतीसाठी धावून येतात. सुरेंद्र थोरात मित्रमंडळाच्या वतीनं रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे नेत्र तपासणी शिबिर आयोजित करून असंख्य रुग्णांना मोफत चष्म्यांचं वाटप करण्यात आलंय. हे सामाजिक दायित्व कौतुकास्पद आहे, असं शालिनीताई देशमुख यांनी म्हटलंय. सुरेंद्र थोरात मित्रमंडळ आणि RPIच्या वतीनं सुरेंद्र थोरात यांचा 1 एप्रिल रोजी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी भाजपचे नेते प्रकाश चित्ते, साई आदर्श मल्टीस्टेटचे शिवाजी कपाळे, आदर्श पतसंस्थेचे अण्णासाहेब चोथे, सुधाकर कदम, संजय छल्लारे तसेच दीपक त्रिभुवन, रवींद्र राऊत, सुनील चांदणे, नाना शिंदे, संजय छल्लारे, प्रकाश चित्ते, राजेश अलक तसेच भीमा बागुल, सुनील शिरसाट, मोहन आव्हाड, विजय पवार, पप्पू बनसोडे, मनोज काळे, मेजर नन्नवरे, सुशील धायजे, लखन भगत, अनिल नन्नवरे, आशिष शेळके तसेच करण कोळगे, राजू गायकवाड, सुरेश जगताप, पप्पू इंगळे, माजी नगरसेविका सुनीता थोरात, सीमा बोरुडे, स्नेहल दिवे आदींसह जिल्हाभरामधनं कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी सकाळी मोफत नेत्र तपासणी शिबिर संपन्न झाले. यावेळी शेकडो रुग्णांना मोफत चष्म्यांचं वाटप करण्यात आलं. नेत्र तपासणीसाठी डॉक्टर गौतम निकम तर रक्त संकलन करण्यासाठी रोटरी ब्लड बँक यांचं सहकार्य लाभलंय. या शिबिराचं उद्घाटन चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड यांच्या हस्ते संपन्न झालंय. या प्रसंगी शिवसेनेचे दत्तात्रय कडू, व्यापारी संघटनेचे कार्याध्यक्ष डॉक्टर विश्वास पाटील, नानासाहेब कदम, काँग्रेस शहराध्यक्ष कृष्णा मुसमाडे तसेच अखिल बाबा पटेल, मराठा ग्रुपचे दासू पठारे, वैभव गिरमे, रफिक शेख, जालेंदर मुसमाडे, नामदेव खरात, प्रभाकर संसारे, सुदाम भागवत, मुस्ताक शेख, अनंत कदम, शैलेंद्र कदम, डॉक्टर संदीप मुसमाडे आदींसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दासू पठारे, सोमा भागवत, माऊली भागवत, राजू थोरात, अर्शद शेख, सागर संसारे, गंगा गायकवाड, किशोर पंडित, संजय संसारे तसेच खली एरले, अंबादास इरले, कुमार भिंगारे, संविधान ग्रुप, सुरेंद्रभाऊ थोरात मित्रमंडळ आणि RPI कार्यकर्ते यांनी विशेष परिश्रम घेतलेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.